इच्छा तू आत्महत्या कर मी अख्खी फॅमिली सांभाळतो करून दाखव ना मला माझ्या समोर केलं तरी चल चल आपण आज जाऊ स्टेशनला रुळावर फक्त उभारा ट्रेन येते तुला काहीच करायचं नाही चिल उभारायचं ट्रेन तुला घेऊन जायचं चल दोन किलो तरी मग एक काम करतो हे एक या गोष्टी कारण की मग मी लग्न करून घेतो म्हणजे लग्नाचे लाईफ जगायचे फील घ्यायचं त्या वहिनीला त्रास नको ना ते ती करणार ना दुसरं लग्न मग ठीक दोन तीन लग्न करायची फॅशन आहे फॅशन प्रत्येक जणींना आणि जणांना लग्न दुसरं लागतं दोन तीन लग्न तर होतात काय आणि मी पण तसं ठरवलेलं पण नको मी एकच लग्न करतो पुढच्या पुढं तुला एवढा का कॉन्फिडन्स होतावर काय एक महिन्यात ती सोडणार तुला त्रास देणार मुलगी मी सांगतो ना करूच नको ना मग मी सिद्धीची चॅलेंज लावतो त्याला चॅलेंज डन आणि मरून दाखवतो सिद्धी बॉडी तुकडे तुकडे असेल तुकडे नाही विचित्र म्हणजे मी तर मला माहितीये ट्रेन ऍक्सिडेंटची बॉडी कशी असते मी म्हणजे मी उचलायला नाही येणार तुला पण मी माणसं पाठवली उचलायला पण नको जो येत नाही असं तू जागीच तुझा टाइमपास का करतोय मोकळा होऊन ना का पण माझ्या ना खर्च काय करतो सिद्धी माझ्या मैत्रियाला पब्लिक वनसाइड असेल मी स्टोरी टाकील करून रिया सेम बोललो रे सेम बोललो बोलतो तरी माझ्या मैत्रीला केवढी हॅलो नॉर्मली हजार तर आरामातच येतील विचार अरे इतकी माझ्या एरियातल्या जास्त येतील माझं माहित तुला काय अरे पण कोणीतरी जर भावपूर्ण श्रद्धांजली एक स्टेटस टाकला ना मजबूत येतील अरे मी आपली पब्लिक आहे ना बांदिल वाली ते सोडून आहे ना जास्त पब्लिक येतील कारण की बांधीलकीवाली पब्लिक सोडून जास्त ठीक आहे माहितलं आपण एक करायचं चेतनची पब्लिक एक साइड लावा पब्लिक मध्ये दोन्ही पब्लिक एक्सेल मला मॉप बघायचा कोणाचा जास्त चल आता नाही म्हणजे तू स्टोरी टाकल्यावर तू मोब बादश आणशील रे माहित गाजणार गाजणार मुद्दा काय माहिती का विदाउट बांधील की फॅमिली पण क्राऊड असणार म्हणजे दोन हजार पण नॉर्मलचे कोणाच्या नेत्या विकतेच्या माहिती असतो तुला किंग माहित पाहिजे का किंग किंग पाहिजे मग ते त्याच्यासाठी आपल्याला स्टोरी टाकणे काय काय ऍटलीस्ट <laughs> दोन तीन स्टोरी मी टाकणार मग पोरा अशी जमतील आणि मेन काय ते का बॉडी काळाचा टाइम तो खूप मॅटर करतो आठ एक तासाचा गॅप पाहिजे कारण गुण्या बिण्यावरनं लोक येणार मुंबई मुंबईवर लागणार की नाही मला असं वाटतं ना मैदान मोठं बुक कर अगोई मी काय बोलतोय बोलतो रेकॉर्ड रेकॉर्ड सिद्धी स्मशान भूमी कशाला आपण हे पण पोर नडशील रेडियम आणि हा मेलेला असं याच्या छातावर उड्या टाकते तुझ्या उचलतील वाहते आणि हा पटकन यम बोले हे बाबा त्याला पाठवा रिटर्न उठवा त्याला मग हा उठल पटकन आयच्या एवढा छातीवर धडका बसला कुठल्या तरी पिक्चर मध्ये आहे ते तिने कधी मुलगी त्याला तू मार नाही शकतो उठतो ना रे भाई डायरेक्ट डायरेक्ट हो डॉक्टर चेक करा घेऊन मला एक प्रश्न काहीच मला खरं खरं सांगा जर मी मेलो तर कोण कोण मैताला येणार खरोखर सांगा चॅटमध्ये हा मस्करीचा भाग ना म्हणजे मला बघायचंय तुमचं प्रेम मैताच्या दिवशी तरी माझ्यावर असेल का खरखर सांगा मस्करीचा विषय नाही माझ्या मैताला कोण कोण येतील चॅटमध्ये खरं सांगा मुलगा मुलगी कोणी सांगा येतील येतील येत आहेत बिचारे नाही येणारे पण फिफ्टी पर्सेंट म्हणजे हेड देतात ते नाही येणार पण जे प्रेम करतात ते येणार बाबा जे येणार बोलतायत ना त्याच्या आधी न बोलणारे येणार लक्षात ठेव नाही एक जण बोलतो मी नाही येऊ शकत मी लांब राहतो मग तुला व्हिडिओ कॉल करू आम्ही टेन्शन नको घेऊ व्हिडिओ कॉल आणि लाईव्ह ठेवू आपण स्ट्रीम काय गाजेल शपथ स्ट्रीम पत्म आणि चेतनच्या चॅनल वरती ती स्ट्रीम शेवटची ठरवूया म्हणजे चेतन जी टायगर का महित लाईव्ह स्ट्रीम आणि मी <laughs> ड्रोन वरन लाईव्ह स्ट्रीम दाखवेन ती चित्रफित वरून नवीन ड्रोन शूट करू आपण मुहूर्त तोच करू सिद्धी पण तो लाईव्ह असेल का ब्लॉग असेल किंवा कार्तिक भाऊ मी पूर्ण स्पॉन्सर करायला रेडी आहे मी तर पूर्ण स्पॉन्सर करायला रेडी आहे काय काय स्पॉन्सर मैता तर सगळा स्पॉन्सर एवढा खर्च होईल कार्तिक तू आहे ना तू मी घेतो ना का अच्छा तुझा माणूस दिसता मी घेतो तू आणि हे बघा मैत बीतला आहे ना गाईज मी तर बोलतो एकसो एक, एक सावकार रेडी होतील मी जेव्हा नव्हत तेव्हा लाकूड मी मी नको कोणा जेवण तान मी मी नको सगळे सावकार माझ्या मैत्रियाला सगळे टॉपचे सावकार येतील काय त्यात काही इश्यूज नसेल फक्त आपल्या बांधिलकी वाले फॅमिलीला आहे ना जेवणासाठी एक हॉल अरेंज करावं लागतंयचं त्या तिथे ना धाव तेराव्याचं ना बबलू माहिताच चालले तेराव्याला कशाला प्रत्येक नुसती गर्दी काय करायची वडापाव वडापावणी चहा पाय राहू दे ना इथं मी टच होतो बॅकअप वडापावणी चहा <coughs> माहिताच्या दिवशी वडापावणी चहा हे मेनू फिक्स करू आपण वडापावणी चहा मध्ये खुश होते सगळे वडापाव खाल्ला तर पादणार मती ती गर्दी प्रत्येक काय कळत पाहलंय रे खरं त्रास असतो आणि पादण्याचा ना काहीच हा त्रास लोकांना होतो म्हणजे एखादा माणूस खूप घाण पाजला ना तर चार लोक बाजूचे असतात ना ते नर्वस होतात आरशी मैताला चाल, उग आलो असं होतं वडा वडापाव नको आपण ना हेल्दी ठेवूया मतलब कसं माहितीये का उपमा पोहे ते सुजल दोनशे रुपये देऊन मैताचं ढीगे मैताचं सोड बाराव्या आणि तेराव्याला जेवणाचं काय तिकटी ठेवू तिकटी सुजल बाई तिकटी ठेव अरे पण याचं बाराव तेरा होणार बाराव तेरा, तेरा का <laughs> पण नाबालिक आहे नाही ना मग काय होऊ शकत ते चेतन पिठ करतोय माहिती आपल्या सारखे आपणच तरी आणि आपल्या अर्थ कोण बोलूच शकत नाही कारण की आम्ही ना काहीच आम्ही डायरेक्ट मरणाचे विचार डोक्यात ठेवून आयुष्य जगतो कारण की आम्हाला कसलीच भीती नाही आज परिस्थिती अशी आहे ना एखाद्या फॅमिलीत एखाद्या मैत्रीमध्ये एखाद्या ग्रुपमध्ये एखाद्या पार्टीत मरायचा जरी टॉपिक निघला ना हे नको रे असं बोलू असे लोकांच्या रिप्लाय असतात एकमेकांना पण आमच्यात नॉर्मल विषय असतात ज्याला मरण यायचे ते मरणार पण आमच्या समोर मरत असेल तर आम्ही नक्कीच त्याला वाचवणार ना पण का मरेल एवढे चांगले सगळे मित्र एकत्र असतील आनंदी असतील हॅपी असतील मस्त कॉमेडीत आयुष्य जगत असणार फिरत असणार लोकांसाठी धावत असणार तर ते का मरतील एक बोलतो मी खांदा द्यायला आलो सॉरी पण मला झेपणार नाही आता कमी केलंय ना तू याला खांदे जास्त लागतील आठ ख ठेवा आपण ऑस्ट्रेलिया चे लडकी भेजूंगा चिता जलाने के लिए अच्छा लडकी कायच आहे चेतन अच्छा लकडी भाऊंना फेमस होईल ना ए, एक पोरगा बोला ऐक ना सिद्धी एक पोरगा बोला चेतन अमर आहे मरणार नाही म्हणजे काय म्हणजे तू तुझं नाव अमर आहे अमर गायकवाड तू मरणार नाही <laughs> नाही मला ऐकायचं अमर आहे अमर म्हणजे जो मरूच शकत नाही म्हणजे मरणारच नाही हा सिद्धी ए अमर म्हणजे मरणार नाही मग सिद्धी खरं सांगू का माझ्या खाण्यापिण्याने कि वा किंवा राहणीमान्यांनी आणि किंवा माझ्या कुठल्या वाईट सवयीने त्यात लांब केलं तर मला काय असं वाटतं की मी शंभरच्या पण पॉलीकड जगणार आहे नाही एवढा नाही जगणार साठ बासष्ट मॅक्स प्रॅक्टिकली ना काही साठ बासष्ट नंतर उडेल आता बार नंतर उडेल माझा बार उडेल ही तुझी बोलायची भाषा म्हणजे <laughs> माझा वार उडवायचा आहे तुला अरे अक्षय कुमार हा साठ वर्षाचा आहे एक पर्सेंट तरी वाटतो का मताराय अक्षय कुमार तेवढे पथ्य पळतो बाबलू मी बघ ना मी जर आता ही सुरुवात आहे ही सुरुवात आहे सिद्धी ही जर माझी बेसिक सुरुवात जर एवढी स्ट्रिक्ट असू शकते तो येणारा दहा पंधरा वर्षाची सुरुवात जो माझा स्ट्रगल तो किती अजून मी स्ट्रॉंग कर दोन तास सा टोटल साडेतीनला उठतो चार ला व्यायाम चालू चार चॅटर्जी तुम्ही काय चॅट करता करता त्यांना बघतात का सीसीटीव्हीतून आणि तो हे फोन नाही वापरत तू प्रतीक दे आधीच लिव्ह प्लॅन करायला लागेल ऑफिस मध्ये म्हणजे यायला रेडी आहेत ऑफिस मध्ये यायला रेडी आहेत मैताला प्रेम आहे लोकांचं आधी पण कोण बोललं ते पण भारी आहे ऑस्ट्रेलियावरून लडकी लाकड लाकड माझीच मान रिट्वेज रिट्वेज येतो नाही पण की किती लागणी द्यायला ऑस्ट्रेलियन लडकी येते फेमस लकडी बोलला तो लकडी लडकी नाही येते इथं जिवंतपणी कोण लडकी येत नाही आयुष्यात मेल्यावरती कोण येणार आहे अरे वॉर्निंग येते स्टॉप भाई आपण फ्रँक येत आणि काही वॉर्निंग या टॉपिकची येत नाही या सिरियस टॉपिकची वॉर्निंग येते काही येणार नाही टेन्शन नाही खर वॉर्निंग येते माहिती टॉपिक आहे अरे आपल्या डिके सारख्याशी अशी मुली त्याच्या आयुष्यात येतात काय हे डीके काय बोलला नाही तू बोल हा बोलला ना आता की बाबा तुझ्या आयुष्यात मुली येतील अरे बोल काय मरताना मुली येणारे मी ब्लॉग करू शकतो का महताच हा ब्लॉग नाही अलाउड मी आई ब्लॉग साठी मी तुला ब्लॉग साठी चार पोरं देतो मितेश देतो देतो आणि ओमी देतो मितेश आहे का गेला गेला असं सिद्धी बंद करू आता मैत झालं फक्त मैताच्या टायमाला चुकून ते सोलचा कुठला इव्हेंट बिव्हेंट असला तर मितेश नेऊ शकणार पण बाकी दोघत ना चॅनल का नाम एक था टायगर रख देंगे हा पासवर्ड आयडी घ्यायला लागेल लवकर त्याच्याकडनं जेवढे पाहिजे तेवढे कंटिन्यू माहीत फिरवत राहायचं कंटिन्यू काही माहित आहे ना मुद्दम वाशीला न्या की तिकडून जिवून लोक गोळा करा मुद्दम पुण्याला न्या काही माहित आहे कमीत कमी दहा दिवस चालणार आहे महित एक फ्रीज गाडीत ठेवायचा कंटेनर मध्ये बॉडी फ्रीज मध्ये आणि वरतून हाराबिराचा असा काचेच आहे जोपर्यंत सगळ्या इथली माणसं घेत नाही अशी लाईन लागत नाही तोपर्यंत कंटिन्यू फिरवायचं हो एक्सप्रेस टू एक्सप्रेस आणि थोडीशी सिद्धी कर कर। चला बस बोर करतो आता टॉपिक चला ना बंद कर तू इमेजिन केलं ना <laughs> पुर्णादा। पुर्णादा। अरे काही हे हरी इमेजिन केलं ना का या